मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी असेल, महापूर असेल, याच्यामुळं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि याच्यामुळं साहजिकच शेतकऱ्याचं उत्पन्न हे कमी येणार आहे आणि या कमी येणाऱ्या उत्पन्नाचीच म्हणजे निश्चिती करण्यासाठी जो शासनाच्या माध्यमातून पिकाची जी आणेवारी काढली जाते ती आणेवारी ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर पीक विमा असेल, मित्रांनो त्याच्यानंतर जे दुष्काळाचे जो ट्रिगर असतात ते लागू करण्यासाठी ही पैशाची आणेवारी ही कमी येणं गरजेचं असतं आणि त्या ती जर का आणेवारी ही कमी आली तर हे वेगवेगळ्या प्रकारचे लाभ हे शेतकऱ्याला देण्यात येत असतात. ज्याच्यामध्ये आता कर्जमाफीची घोषणा ऑलरेडी झालेलीच आहे. त्याच्यानंतर दुष्काळाचे देखील जे हे होते नियम होते ते देखील राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती लागू करण्यात आलेले. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो म्हणजे पीक विमा आणि हा पीक विमा देखील या आणेवारीच्या आधारेच हा शेतकऱ्यांना वितरित केला जातो. स म्हणजे डायरेक्टली आणेवारीचा हा पीक विम्याशी जरी संबंध नसला तरी मित्रांनो पीक कापणी प्रयोग आणि जी आणेवारी पैशाची आणेवारी याचा डाटा एकाच सोर्सेसच्या माध्यमातून समोर येणार आहे.
मित्रांनो, या
पैसेवारी आणि जे पीक कापणी प्रयोग केलेले आहेत या पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच हा प पैसेवारी किंवा आणेवारीचा डाटा हा समोर येत असतो आणि त्याच्यामुळंच पैसेवारी आणि पीक कापणी प्रयोग याच्यामध्ये फारसा काही असा वेगळा अर्थ नाही आहे. फक्त ते पीक कापणी प्रयोग म्हणजे हे पीक विमा वाटप करण्यासाठी एक ट्रिगर मोठ्या प्रमाणावरती त्याला पकडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं ते पीक विम्याचा जर का विचार केला तर ते पीक कापणी प्रयोग आणि जर का जर का आणेवारीचा विचार केला तर ते पैशाची आणेवारी ही त्याच्यावरतून ठरवली जात असते. मित्र, त्याच्यामुळं पीक कापणी प्रयोगामध्ये नेमकं काय असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पीक विमा मिळू शकतो याचा डाटा हा आपल्याला पैशाच्या आणेवारीवरून देखील समजणार आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं ही आणेवारी अतिशय महत्त्वाची अशी ठरणार आहे. मित्रांनो, आता पंधरा डिसेंबरनंतर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या आणेवारी समोर यायला सुरुवात होईल आणि अशातच आता दोन जिल्ह्याच्या आणेवाऱ्या हा समोर आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जालना आणि संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी दाखवण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून संभाजीनगर जिल्ह्यामधील जर का तालुकानिहाय जर का पैशाची आणेवारी बघायची झाली तर छत्रपती संभाजीनगर तालुक्याची आणेवारी शेहेचाळीस पॉईंट सात टक्के, त्याच्यानंतर पैठणची आहे शेहेचाळीस पॉईंट आठ अकरा टक्के, त्याच्यानंतर फुलंब्री एकोणपन्नास टक्के, वैजापूर सत्तेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के, त्याच्यानंतर गंगापूर अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा टक्के, त्याच्यानंतर खुलताबाद अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर सिल्लोड, कन्नड आणि सोयगाव या तीनही तालुक्याची आणेवारी ही अठ्ठेचाळीस टक्के आहे.
मित्रांनो.
एक एकूणच जिल्ह्याची जर का आणेवारी बघितली तर सत्तेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ही जिल्ह्याची एकूण आणेवारी म्हणजेच पैसेवारी आलेली आहे. आणि अर्थातच याच्यामुळं जिल्ह्यातील सर्व ज्या जे पीक विमाधारक शेतकरी असतील किंवा कर्जबाजारी शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि त्याच्यासोबतच पीक विम्याचा मोठ्या प्रमाणावरती लाभ होणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली की जिल्ह्यातील नऊशे पासष्ट गावाची जी आणेवारी आहे ही पैशापेक्षा कमी आलेली आहे, ज्याच्यामध्ये खरीपाचे जे गाव आहेत सहाशे सदुसष्ट गावं आणि रब्बीचे जे गाव आहेत दोनशे अठ्ठ्याण्णव गावं असे एकूण सहाशे पासष्ट गावाची खरीप अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जिल्ह्यातील नऊशे पासष्ट गावाची पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी ही आली आहे, अशी माहिती आशिमा मित्तल यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये परपूर परतूर तालुक्यातील राणी वाहेगाव असेल गाव हे पूर्णतः दुधना प्रकल्पामध्ये गेलेलं आहे, बुडीत झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याची पैसेवारी याच्यामध्ये जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तसेच मंठा तालुक्यातील चांदेश्वर, गोपेगाव हे दोन गावं असतील, त्याच्यानंतर गारटेकी, त्याच्यानंतर सोनूनकरवाडी, त्याच्यानंतर किर्तापूर तांडा या गावांना महसूल दर्जा प्राप्त नाही आहे, त्याच्यामुळं या गावातील आणेवारी ही जाहीर करण्यात आली नाही. त्याच्यानंतर मंठा तालुक्यातील पाच गावाची पैसेवारी जाहीर करण्यात आली नाही आहे. जालना जिल्ह्यातील एकूणच ही जी आणेवारी आहे ही पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, त्याच्यामुळं या जिल्ह्यातील देखील पीक विम्याचा जो ट्रिगर आहे तो सर्व ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे, हे आता या पैशाच्या आणेवारीवरून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पीक विमा मिळण्याचा जो मार्ग आहे आता ह्या दोन जिल्ह्यातील हा मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, चला मित्रांनो, ही होती एक छोटीशी माहिती. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.